गेले एक वर्षापासून महानगरपालिका आयुक्त कमिशनर जे आहेत अनिल पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्याकडे वारंवार मी गेले एक वर्षापासून मी पाठपुरावा करतोय आणि बांधकामाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल आणि मार्केट जे रस्त्यावरती भरतात त्याचे विषय असतील. आज लोकांना पाणी नाहीये, रस्ता चालायला नाहीये, असे अनेक गंभीर प्रश्न आहेत. आणि इकडे महानगरपालिका ही अनधिकृत बांधकाम असे मी चारच आज प्रभाग घेतले, बी असेल, सी असेल, एफ असेल आणि जी असेल. जे Vasai Virar महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांची बदली होण्यासाठी मी पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबांना.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत अनधिकृत बांधकामाचा विळखा आहे. हा विळखा कधी निघणार? आता तर अनधिकृत बांधकामांमुळे लोकांचे बळी देखील जातात. Vasai Virar शहर महानगरपालिकेने कारवाई तर केलीच, बाटलीवाला आहे त्याला अटक देखील झाली, परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका वेळीच कारवाई का करत नाही, यासाठी शिवसेना शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात असून जर मुख्यमंत्री आपले असताना आपल्याला उपोषण करावं लागत असेल तर पाहूया या संदर्भात शिंदे गटातील पदाधिकारी जो आमरण उपोषण करतोय त्याचं काय म्हणणं आहे. काय मागण्या आहेत तुमच्या आणि कशासाठी तुम्ही उपोषणाला बसला?
मी माझं नाव प्रवीण जाधव, मी शिवसेना उपशहर प्रमुख विरार शिंदेगट. मी गेले एक वर्षापासून महानगरपालिका आयुक्त कमिशनर जे आहेत अनिल पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्याकडे वारंवार मी गेले एक वर्षापासून मी पाठपुरावा करतोय आणि बांधकामाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल आणि मार्केट जे रस्त्यावरती भरतात त्याचे विषय असतील. आज लोकांना पाणी नाहीये, रस्ता चालायला नाहीये, असे अनेक गंभीर प्रश्न आहेत. आणि इकडे महानगरपालिका ही अनधिकृत बांधकाम असे मी चारच आज प्रभाग घेतलेत, बी असेल, सी असेल, एफ असेल आणि जी असेल. भरमसाठ मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम उभी राहत आहेत आणि त्यांना पाणी चालले, त्यांना लाईट मीटर चालले, सगळ्या गोष्टी आणि लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची फसवणूक होत चालली आहे त्याच्यामध्ये. आता तुम्हाला माहितीच असेल, गेल्या काही महिन्यापूर्वी सीसी आणि ओसीचा जो घोटाळा उघडकीस आला होता त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ सहाशे स्टॅम्प लेटर मिळाले होते, स्टॅम्प मिळाले होते. ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड घोटाळे जे होत आहेत आणि हेच रोखण्यासाठी मला अनधिकृत बांधकाम होत आहे त्याच्या विरोधात बिलकुल आक्षेप नाही आहे, पण जी नागरिकांची फसवणूक होत चालली आहे ह्या विरोधामध्ये मी आज उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
या विरोधात तुम्ही पत्रव्यवहार कोणाबरोबर केला?
मी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अनिल जे आयुक्त आहेत अनिल पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, प्रभाग प्रभागामधले सहाय्यक आयुक्त यांच्याकडे वारंवार कंटिन्यू जाऊन त्यांच्याकडे मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांना भेटलेलो आहे, फोनद्वारे संपर्क केला. असा एक वर्ष कंटिन्यू मी त्यांच्याकडे संपर्क करत असलेली सुद्धा अद्याप एकही कारवाई कोणत्या विषयावरती केलेली नाही.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचा आहे, मग तुम्ही तुमच्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांशी या विषयात चर्चा नाही केली, तुमच्या वरिष्ठांची काय तुमची चर्चा झाली नाही?
हो, मुख्यमंत्र्यांकडे मी गेल्या, आता तुम्हाला माहितीच असेल, गेल्या काही महिन्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये शिंदे साहेब इकडे आले होते आपल्या विरारमध्ये. त्यावेळी मी स्वतः शिंदे साहेबांना जे आपले जीवदानीच्या इकडे हेलिपॅड बनवलं होतं, साहेबांचा इकडे दौरा होता आणि त्या दौऱ्यानिमित्त मी स्वतःना स्वतः जे Vasai Virar महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांची बदली होण्यासाठी मी पत्र दिलेलं आहे शिंदे साहेबांना.
शिंदे साहेबांचं त्याच्यावरतून काय म्हणणं होतं?
शिंदे साहेबांचा म्हणजे मी प्रत्यक्षात भेटून पत्र दिलं, त्याच्यानंतर त्या पत्राचं मला काय अजून मंत्रालयामध्ये जाऊन त्याचा मी काही फॉलोअप अजून घेतलेला नाही, पण ते पत्र मला येऊन जाईल.
आतापर्यंत तुम्हाला कोण भेटायला आले का अधिकारी वगैरे?
नाही, आतापर्यंत कोणतेही अधिकारी आलेले नाही.
अजूनपर्यंत अजून कोणते अधिकारी आणलेले नाही?
नाही, अद्याप कोणते अधिकारी आलेले नाही.
कधीपर्यंत तुमच्या तुम्ही उपोषणाला कधीपर्यंत बसणार?
जोपर्यंत माझी मागण्या आहेत आणि त्याच्यावरती तोडक कारवाई होत नाहीये तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील. आणि ह्या याच्या पुढेही जर जर नाही घेतलं तर ह्याच्या पुढे मग अजून एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल.
शिवसेना एकनाथ शिंदे गटातील पदाधिकारी प्रवीण जाधव यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेने अनधिकृत बांधकामांना जमीनदोस्त करावं यासाठी आमरण उपोषण पुकारलेलं आहे. असं असताना आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री असताना आज शिवसेना एकनाथ शिंदे गटातील पदाधिकाऱ्याला उपोषण करण्याची वेळ का आली? आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.